दबाव गट तयार करण्यासाठी, मुख्यमंत्र्याला भेटण्यासाठी आणि हे सर्व दलित सर्व आणि हे न्याय मागण्यासाठी काय प्रयत्न करणार आहे?
लाँग मार्च आपण आयोजन केलेलं आहे की त्या लाँग मार्चच्या माध्यमातून आपण सर्वांनी त्या न्याय न्याय मिळवून द्यावा. परंतु जर मुख्यमंत्री आणि गृहमंत्री जर अशा प्रकारचे स्टेटमेंट असेल तर निश्चितच तो आपल्यासाठी एक याची खेदाची बाब आहे की आपला मुख्यमंत्री जेव्हा सर्व पूर्ण एका पक्षाचा नसतो, तो मुख्यमंत्री सर्वांचा जनतेचा असतो आणि तो जर अशा प्रकारचे स्टेटमेंट असेल तर एक खूप दुःखद बातमी आहे. परंतु सर्व समाजाच्या वतीनं अशा प्रकारचा दबाव निर्माण करण्यासाठी आपण तयार आहोत. त्यासाठी हा मोर्चा काढलेला आहे.
चालेल.
मंत्री वगैरे आमच्याशी संपर्क करण्यास सध्या तयार नाहीत, कारण की त्यांच्या जे काही वरिष्ठ मंत्री महोदय असतील त्यांना कदाचित असं वाटत असेल की या लोकांना जे यांनी पायी चालतच मंत्रालयापर्यंत आलं पाहिजे. कारण की आपल्याला माहीत आहे, आपण पत्रकार बांधव आहात, काही महिन्यांपूर्वी जे काही मोर्चे जालना शहरातून जिल्ह्यातून या ठिकाणी मंत्रालयावर गेले तर त्यांची वेळोवेळी त्यांच्या पाया पडण्याचं व त्यांना विनवणी करण्यासाठी शासनाचे मंत्री हेलिकॉप्टरने औरंगाबाद शहरात येऊ येऊ त्यांच्या पाया पडत होते, परंतु तरी ते लोक मंत्रालयापर्यंत पोहोचले होते. परंतु हा केवळ आंबेडकरी समाजाचा मार्च असल्यामुळे न्याय हक्कासाठी शासन या ठिकाणी कुठल्याही प्रकारची दखल घेताना आम्हाला दिसत नाही.
आपल्या शहरातले आमदार खासदार याच्यामध्ये पदयात्रेमध्ये सामील होणार आहे का?
याची सर्वांना कल्पना आहे, परंतु ह्या आंबेडकरी समाजाचा मार्च असल्यामुळं व जे आमदार खासदार आहेत ते विविध पक्षाशी बांधिलकी असल्यामुळं त्यांचा हा प्रोटोकॉल नसेल, त्याच्यामुळे अद्यापर्यंत त्यांनी कुठल्याही प्रकारचा संपर्क भिक्खू संघाशी व आंबेडकरी चळवळीशी साधलेला नाही.
आपण त्यांना संपर्क करून बोलवणार आहे का?
नाही, आम्ही त्यांना बोलवणार नाही, कारण की आजपर्यंत जो मार्च चालू झाला 17 तारखेपासून परभणी येथून चालू झालेला आहे, अद्यापर्यंत कुठल्याही तिथल्या स्थानिक खासदारांनी, आमदारांनी व मराठवाड्यातल्या कुठल्याही आमदार खासदारांनी त्या मार्चचं या ठिकाणी समर्थन केलेलं नाही व त्यामध्ये ते सामील झालेले नाही.
आपल्या इथं शहरामध्ये दोन कॅबिनेट मंत्री, एक संजय शिरसाट, अतुल सावे यांच्यासोबत तुम्ही चर्चा करणार आहे सर?
नाही, आम्ही जो मार्च ठरलेला आहे तो मार्च आमचा चालूच राहणार आहे मंत्रालयापर्यंत. जोपर्यंत आमच्या ज्या मागण्या आहेत मार्चच्या त्या पूर्ण होणार नाहीत, त्या जो काही मृत सोमनाथ सूर्यवंशी व विजयदादा वाकोडे, संतोष देशमुख यांना न्याय मिळणार नाही तोपर्यंत आमचा मार्च हा मुंबईपर्यंत चालूच राहणार आहे.
काही प्रमाणात संतोष देशमुखांचं जे प्रकरण आहे ते उचलल्या गेलेलं आहे, त्याच्याकडे सर्व संपूर्ण महाराष्ट्राचं त्याच्याकडे लक्ष आहे. रोज मीडिया पण त्याच्यावर भाष्य करते, सगळे राजकीय पक्ष त्याच्यावर भाष्य करतात, पण सोमनाथ सूर्यवंशीची केस थोडीशी मागे पडली असं वाटतंय का?
जास्तच प्रमाणामध्ये ती मागे पडलेली आहे.
कारण की सोमनाथ सूर्यवंशी जे आहेत ते सत्ताधारी पक्षाचे सरपंच त्या ठिकाणी होते, त्याच्यामुळे त्यांची बाजू उचलणारे लोक त्या ठिकाणी आहेत. आंबेडकरी चळवळीचा कुठलाही आमदार खासदार या महाराष्ट्रामध्ये निळ्या झेंड्याखाली निवडून न आल्यामुळे ती एक मोठी शोकांतिका आहे. त्याच्यामुळे आमची बाजू मांडणारा सभागृहात कोणी नसल्यामुळे आम्ही त्या ठिकाणी कमी पडत आहोत.
पण दादा, दलित मंत्री आहेत का बघा? मंत्री पण आहे.
दलित मंत्री आहेत, परंतु ते विविध पक्षाला बांधील असल्यामुळे केवळ ते समाजाचा विषय पुढं कसा रेटावा यासाठी त्यांच्यावर काही बंधन असतील, त्याच्यामुळे ते समाजाची बाजू मांडण्यास सक्षम ठरत नाही.
त्याच्यामध्ये विधानसभेमध्ये माननीय आपले मुख्यमंत्री, राज्याचे गृहमंत्री यांनी डायरेक्ट सांगितलं की क्लीन चिट दिली या विषयामध्ये की त्या मुलाला अगोदरच मार त्याला मारलं लागलेलं होतं, त्याला अटॅक नाही आला, असं त्यांनी एक गोष्ट सांगितलं. त्यामुळे जर मुख्यमंत्री आणि राज्याचे गृहमंत्री जर अशी या भाषा बोलत असेल तर मग न्याय आपण मागायचा कोणाकडे? आणि जर मुख्यमंत्री जर क्लीन चिट देत असेल तर बाकीचे मंत्री आपल्याला मतदान म्हणजे आपल्याला मदत कशी करतील, आपल्याला सहकार्य कशी करतील, आपल्याला भेटा कशी येतील?
पण पोस्टमॉर्टम रिपोर्ट वेगळा सांगतोय ना.
पोस्टमॉर्टम रिपोर्ट मध्ये तेच आहे ना, पोस्टमॉर्टम रिपोर्ट आणि मुख्यमंत्र्यांचं भाष्य या दोघांना खूप मोठी तफावत आहे आणि हे तफावत असल्यामुळे आम्हाला त्यांच्यावर विश्वास नाही, म्हणून हा लॉंग मार्च आम्ही काढतो.
लॉंग मार्च मध्ये मागणी काय?
लॉंग मार्चमध्ये मागणी हीच आहे की सोमनाथ सूर्यवंशीच्या मारहाणीमध्ये जे काही पोलीस अधिकारी होते त्यांच्यावर 302चा गुन्हा दाखल झाला पाहिजे.
302 आता नाहीये.
302चा गुन्हा त्याच्यावर दाखल झाला पाहिजे. त्याच्या BNS नुसार जो काही गुन्हा असेल तो दाखल झाला पाहिजे. मृत्यू प्रकरणी विजयदादा वाकोडे यांच्या प्रकरणी त्या ठिकाणी गुन्हा दाखल झाला पाहिजे आणि त्यांना शासनामध्ये त्यांच्या परिवारातले 2 लोक शासनाने शासकीय सेवेमध्ये समाविष्ट करून घेतले पाहिजे. त्यांच्या परिवाराला 1-1 कोटीची मदत या ठिकाणी शासनाने केली पाहिजे. अशा विविध मागण्या घेऊन हा लॉंग मार्च या ठिकाणी पायी चालत येत आहे.
धन्यवाद.
हा.
तो लॉंग मार्च जालन्यापर्यंत पोहोचला आणि जसं जसं गाव खेडं लागत आहे तसं तसे सगळे भीमसैनिक त्याच्यामध्ये ऍड होत आहेत. आणि जसं आपल्या संभाजीनगर शहरामध्ये तो येणार आहे तर संभाजी शहराची जी एंट्री आहे कॅम्ब्रिज चौक, तिथं 26 तारखेला सायंकाळी त्यांचा मुक्काम राहणार आहे. तर सायंकाळी चंपावती लॉन कॅम्ब्रिज चौकामध्येच आहे, त्या ठिकाणी त्यांचा मुक्काम आहे. त्यांची राहण्याची, जेवणाची, नाश्त्याची सर्व व्यवस्था धम्मज्योत बुद्धविहार कमिटी सावित्रीनगर चिकलठाणा आमच्या मार्फत आम्ही केलेली आहे. मी त्या धम्मज्योत बुद्धविहार कमिटीचा अध्यक्ष आहे. आणि सकाळी मग दीपक भाऊ निकाळजे आणि सगळ्यांना आपण आवाहन करतोय, हजारोच्या संख्येने 27 तारखेला तुम्ही कॅम्ब्रिज चौकामध्ये या. सर्व भीमसैनिकांना आम्ही आवाहन केलंय. मग कॅम्ब्रिज चौकापासून तो लॉंग मार्च मोठ्या ताकदीने पुढे निघणार आहे. मग जो रूट सांगितलाय सगळ्यांनी त्या रूटनुसारच तो लॉंग मार्च शहरामधून होत होत बोधलेला जाईल. तिथे दीपक भाऊ निकाळजे असतील, भिक्खू संघ असेल, या सगळ्यांनी मग बोधलेला नियोजन केलंय. म्हणजे आपल्या शहरामध्ये 2 ठिकाणी त्यांचं नियोजन केलेलं आहे. आणि अतिशय समाज भावनिक आहे, आक्रमक आहे, पूर्ण ताकदीनं न्याय मागण्यासाठी हा समाज रस्त्यावर उतरलेला आहे.
सरळ सरळ आमच्या समाजाची दिशाभूल केली देवेंद्र फडणवीसनी. अशोक घोरबांड सारख्या जातीवादी गुंडाला वर्दीतल्या त्यांनी वाचवायचा प्रयत्न चालू आहे. सरळ सरळ पोस्टमॉर्टमचा रिपोर्ट सांगतोय की मणक्यावर जबर मार लागल्यामुळे आमच्या भीमसैनिकाचा मृत्यू झाला. पण फडणवीसांनी ते विधानसभेमध्ये चुकीची माहिती दिली, श्वसनाचा आजार सांगितला. ते सगळं स्क्रिप्टेड होतं, सगळं तयार केलेलं होतं. ज्यावेळेस इन कॅमेरा पोस्टमॉर्टम झालं, आमच्या सगळं लक्षात आलं, त्यावेळेस ऍक्च्युअल आमच्यावर किती अन्याय झालाय आणि या देवेंद्र फडणवीसनी गृहमंत्री झाल्यानंतर या पोलिसांना आमचे मुर्दे पाडायचं लायसन दिले का, हा प्रश्न आमच्या समोर निर्माण झालेला आहे. आणि जसा सोमनाथ सूर्यवंशी गेला, यानंतर दुसरा सोमनाथ सूर्यवंशी बळी जाऊ नये यासाठी हा पूर्ण समाज महाराष्ट्रामध्ये एका ताकदीने, एका दिलानं आणि पुऱ्या हिमतीनं याचा सामना करण्यासाठी, न्यायासाठी तत्पर आहे.
धन्यवाद.